मे तिथं येऊन बोललोय आणि एवढं जर, जर जून जर केली नाही तर आम्ही सांगतोय तीस जून त्याच्यानंतरची एक जुलै आमची राहील हंगामा होईल महाराष्ट्रात हंगामा चारो तरफ ज्या जाएंगे वहां हंगामा होगा सोडणार नाही आम्ही अरे मेलो तरी बेहतर आम्ही सोडणार नाही आणि जेथपर्यंत हे कर्जमाफी होत नाही तोपर्यंत भाजपला येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीला राष्ट्रवादी यांना मत मारू नका हो काही मारायची गरज नाही काही संबंधच नाही आहे दुसरा आपण पाहतोय देवेंद्रजी फडणवीस साहेबाने कर्जमाफी केली होती छत्रपती शिवाजी महाराज दोन हजार सतराला किती त्यांना बाकी आहे माझ्या बँकेचे म्हणतो फक्त राज्याचे वेगळे एकशे त्र्याहत्तर कोटी अजूनही दिले नाही कोणी बोललं का हे जर एका बँकेची स्थिती आहे तर बाकी कोणी हे बोलणारे बोलणार आंदोलन एकशे त्र्याहत्तर कोटी रुपये दिले नाही नियमित कर्जदाराला प्रोत्साहन निधी दहा तीनशे पासष्ट लोकांना प्रोत्साहन निधी अजूनपर्यंत आला नाही अजूनपर्यंत आला नाही जे कर्जदार पात्र आहे त्याचे पैसे अजूनपर्यंत आले नाही मग आमचे महात्मा फुले शेतकरी कर्जमाफी योजना आहे आणि हे उद्धव साहेबांच्या काळात झाले होते यांचे सुद्धा आमच्या बँकेचे तेहतीस कोटी रुपये बाकी कोटी हे एका बँकेचा आकडा आहे महाराष्ट्राचा काळात बसा काय करायचं प्रोत्साहन निधी त्यांचा पण अजून आला नाही दोन हजार ऐंशी रुपये ऐंशी लोकांचा अजूनही आम्ही पाहतोय पैसे मागच्या कर्ज माफीचे आले नाही म्हणजे ही अशी अवस्था याच्यावर कुणी बोलायला तयार नाही आम्ही बोललो तर तुम्हाला लगेच आम्ही पाहतोय का लगेच आमच्यावर टीका टिप्पणी होतं सगळे निर्णय आहे त्याच्यात काय म्हटलं आहे शेतकरी थक थक थकबाकीदाराला माफ होईल हा आहे महात्मा ज्योतिबा फुलेचा दुसरा आहे छत्रपती शिवाजी महाराज यांनी ते म्हटलं आहे शेतकरी थकब थकबाकीदार आहे त्यांचंच कर्ज माफ होईल आता या हे जर निर्णय असे असेल आतापर्यंतच्या शासन निर्णयाचे तर मला एक सांगा चालू कर्जातला या वर्षीचा शेतकरी संकटात आहे जर आज कर्ज माफी असती तर चालू वर्षातला शेतकरी सुटला असता तर मग कोण दोषी राहिलं असत आज आम्ही याच्यासाठी लढलो पाहिजे का चालू कर्जवाला तो कसा घेता येईल याच्यासाठी लढणं गरजेचं आहे उलट सरकार आज येत असतं वीस हजार कोटी खर्च करायला लागले असते चालू घेतलं तर सरकारला पंचेचाळीस हजार कोटी जावं लागतं कोणा कोणाला फसवलं